नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रभाग क्रमांक दहा वाळवेकर नगर येथील प्रचार शुभारंभ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ मीनाताई शशिकांत जाधव आणि नगरसेवक पदाचे उमेदवार श्री भारतभूषण उदय कोळी व कविता निरंजन राठोड या उमेदवारांच्या प्रचारार्थ वाळवेकर नगरमधील दत्त मंदिर येथून श्रीफळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी श्री महेश चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य यांनी प्रचारात भाग घेऊन उमेदवार व सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. यावेळी श्री विनायक विभूते, अमोल देशपांडे, संभाजी हांडे, पांडुरंग पवार, संजय लोहार, सौ उषाताई चौगुले, राहुल भिंगारे, राजू पाटील, जितेंद्र मांडेकर, विनोद देसाई यांच्यासह भागातील सर्व महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.